हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? Good good. Mumbai शहरात वाढताना ना या शहराची धडपड मी नेहमी जवळून अनुभवली आहे, ज्याला स्वप्ननगरी, मायानगरी, कधी न झोपणारे शहर म्हणून सुद्धा ओळखले जाते. समुद्राच्या मिठीत वाढलेलं, स्वप्नांनी उजळलेलं, रोज लाखो लोकांना आशा देणारं म्हणजे हे शहर. इथे आल्यावर ना एक वेगळीच ऊर्जा अनुभवायला मिळते. रेल्वेच्या आवाजापासून ते समुद्राच्या लाटांपर्यंत, भीषण गर्दीतून ते रात्री उजळणाऱ्या दिव्यांपर्यंत. मुंबई म्हणजे वेग, मुंबई म्हणजे मेहनत, मुंबई म्हणजे जिद्द, मुंबई म्हणजे आशेचं प्रतीक. पण या शहराच्या गडबडीत आहे ना, एक जागा अशी पण आहे जिथे मन शांत होतं, डोळ्यांना एकदम समाधान मिळतं आणि आपल्या आयुष्याला नव्या शक्तीचा स्पर्श होतो. आणि ती जागा म्हणजे आपलं श्री सिद्धिविनायकचं मंदिर. या प्रवासात आपण फक्त मंदिर पाहणार नाही आहे, तर त्यामागची कथा, परंपरा, श्रद्धा आणि इथल्या दिव्य ऊर्जेचा पण अनुभव घेणार आहे. सिद्धिविनायक मंदिराचा इतिहास जवळपास 223 वर्षांपूर्वीचा आहे बरं का, जो सन 1801 सालचा. त्या काळात आहे ना मुंबई फार मोठे शहर नव्हते. प्रभादेवी परिसरात फक्त नारळाची झाडं आणि काही मोजकीच घरं होती. म्हणून हा जो परिसर आहे ना तो अगदी शांत भागात असा गणला जायचा. इथे एका श्रीमंत दयाळू महिलेचं, देवबाई पाटील असं त्यांचं नाव होतं. त्यांना ना काही मूलबाळ नव्हतं. त्याच्यामुळे त्यांना असं वाटायचं की माझं जे दुःख आहे ना ते फक्त माझ्यापर्यंतच असावं. माझ्या गावातल्या सगळ्या ज्या ज्या काही स्त्रिया वगैरे आहेत ना त्यांना हे दुःख भोगू लागू नये म्हणून त्यांनी हे मंदिर बांधलं असं इथलं लोकं सांगतात. हा आपला कबूतरखाना आहे, ज्याच्यावरती खूप कबुतरांना दाणे द्यायचे नाही द्यायचे याच्यावरून खूप वादविवाद झाले आणि आत्ता सध्या तरी तो बंदच आहे. आणि ही जायची मंदिराकडे जायची आपली एक रस्ता आहे. आत्ता सध्या मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार चालू आहे, त्याच्यामुळे रस्त्याच्या साईडला ना देवाचं देवीचं ते जे असतं ना वस्त्र वगैरे ते सगळं विकणारे बसलेले आहेत. आणि इथे तुम्ही भरपूर अशी शॉपिंग करू शकता दादरमध्ये. खूप छान शॉपिंग आहे आणि कमी भावात आहे सगळे, मस्त आहे. मंदिराकडे जाताना ना हे स्वामींचं पण मंदिर आहे, खूप छान होतं. इथे आम्ही असं थोडंसं पाणी पिलो, कारण आम्ही वॉकिंग करत येत होतो. दादर स्टेशनपासून वॉक करतच आलेलो आहे आम्ही आणि थकल्यामुळे आम्ही थोडंसं पाणी पिलो आणि पुढे निघालो. मंदिराकडे जाताना ना तो रस्ता खूप सुंदर दिसत होता, मस्त वाटत होतं आणि सगळे भाविक मंदिरात तिकडेच चाललेले होते. हे आम्हाला एक शॉप भेटलेलं, खूप छान आरसा होता. जरा स्वतःला प्रिपेअर केलं आणि पुढे निघालो. रस्ता क्रॉस करून आम्ही हे निघालो. आणि इकडे आम्हाला ना चर्च लागलेली. चर्चच्या बाहेरची फुलं ना एवढी छान होती, एवढी सुंदर मस्त वाटत होते ना. त्याच्यावर पाणी मारलं असतं ना अजून छान वाटलं असतं. हे बघा माझ्या ना लेफ्ट साईडला चर्च आहे, खूप मोठी चर्च आहे आणि खूप जुनी चर्च आहे. पण मी बऱ्याच वेळा जेव्हा पण गेली ना तेव्हा ती बंदच असते. मला त्याचं काही टायमिंग वगैरे माहिती नाही आहे. तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की सांगा.
आणि असा आम्ही रस्ता समोर चर्चच्या समोरचाच रस्ता क्रॉस करून आम्ही गेलो. तुम्ही ना सिद्धिविनायकला येताना ना टॅक्सीने पण येऊ शकता, बस पण आहे किंवा तुम्ही वॉक करत पण येऊ शकता. पण मी जेव्हा पण सिद्धिविनायकला आले ना, मी वॉक करतच आली आहे. मला छान वाटतं वॉक करायला. काहीतरी 10-15 रुपये घेतात बसने. आणि हे बघा, हे कबूतर तर एवढं छान होतं ना, घाबरतच नव्हतं, पुढे पुढे चालायचं. शेवटी मग आम्ही त्याला सोडलं आणि पुढे निघालो. मंदिरात जाताना दिसणारा रस्ता ना विशेष सुंदर सुंदर दिसतो, कारण ना तिथे फुलांचे स्टॉल, नारळाची दुकानं, मोदकांचा सुगंधी वास भक्तांना ना आणखीनच भक्तिभावात रंगवतो. तुम्ही पाहू शकता इथे शूज वगैरेसाठी पण खूप छान सोय केलेली होती. आणि हा डॉगी ना मस्तपैकी त्याची वामकुक्षी ऑलरेडी झालेली होती, म्हणजे वामकुक्षीच म्हणू शकतो ना आपण याला, कारण आम्ही काहीतरी 2:30-3 वाजता गेलो होतो. सॉरी, वामकुक्षी नाही म्हणू शकत. असे मस्त स्टॉल तिथे लावलेले होते ना की बस रे बस. आणि तुम्ही इथे मोदक वगैरे घेऊ शकता. इथे 3 लाईन आहेत. हे बघा, ही एंट्री आहे इकडनं सिद्धिविनायकची. इथे बरंच काही ना लिहिलेलं होतं. आणि मंदिरात ना 3 लाईन आहेत. एक VIP बास आहे, दुसरं 100 रुपयाची लाईन पण आहे आणि एक जनरल लाईन आहे. तर आम्ही ना जनरल लाईननीच गेलो होतो, कारण 100 रुपयाची जी लाईन होती ना ती पण खूप खूप गर्दी होती त्याला पण. आणि VIP तर बंदच होतं I think so. मग आम्हाला काही तिकडे दिसलं नाही कुठे, मग आम्ही असं नॉर्मल लाईनमध्ये लागलो होतो.
आपल्या गणपतीची सोंड आहे ना उजवीकडे वळलेली, जी सिद्धी, यश आणि पूर्णत्वाचं प्रतीक मानलं जातं. त्यांच्या दोन्ही बाजूला आहे ना रिद्धी आणि सिद्धी, समृद्धी आणि परिपूर्णतेचं प्रतीक मानलं जातं. मूर्तीच्या चेहऱ्यावरचं तेज आहे ना अलौकिक होतं. जुने मंदिर आहे ना एकदम साधे आणि लहान होतं. काळानुसार भक्त वाढत गेले आणि मंदिराचा विस्तार पण वाढत गेला. आजचं मंदिर अत्यंत भव्य, सुंदर आणि आधुनिक सुविधांनी सजलेले. बॉलिवूड कलाकार, मोठे बिझनेसमन, राजकारणी, विद्यार्थी आणि तुमच्या आमच्यासारखा साधा सामान्य वर्ग इथे येऊन एकच हात जोडतो, बाप्पा माझा मार्ग सोपा कर, बाप्पा माझा मार्ग सोपा कर. म्हणूनच मुंबईत कोणतेही नवीन काम सुरू झाले ना की त्याला सिद्धिविनायकाच्या चरणी अर्पण करूनच केले जाते. सिद्धिविनायक हा नवसाला पावला जाणारा गणपती ह्याच्याचमुळे म्हटलं जातं. बाप्पाचा सूर्यमय चेहरा, शांत डोळे आणि त्याच्या चरणी ठेवलेलं फूल हे पाहताच ना मन पूर्णपणे शांत होत जातं. या क्षणी काही मागण्याची गरज नसते, कारण मन आपोआपच तृप्त झालेलं असतं. आणि इथेच आपला पूर्ण होतो आजचा प्रवास. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. बाप्पा तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात सुख, समाधान, आनंद आणो हेच अपेक्षा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. Thank you.